एपीबी म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
आम्ही इथे मागील काही वर्षापासून पीकेव्हीचे मजूर असेल किंवा रोजंदार मजूर, प्रकल्पग्रस्त मजूर हे अनेक वर्षापासून मागणी करत आहे, पण यांची मागणीवर सरकार दुर्लक्ष करत आहे. अनेक वेळा ते उपोषणवर बसले, अनेक वेळा यांनी निवेदन दिलेले, आंदोलन केलेले, पण याच्यावर काही तोडगा निघालेला नाही. एकशे ऐंशी रुपये मजुरी देत आहे हे. आपल्याला मजुरी वाढून पाहिजे, पाचशे रुपये मजुरी रोज भेटली पाहिजे असा आपली मागणी आहे. त्याच्यानंतर एकशे एकोणऐंशी दिवस ते मजुरी म्हणजे काम देतात, तर तीनशे पासष्ट दिवस काम भेटलं पाहिजे, हे दुसरी मागणी आहे. त्याच्यानंतर अं, शासनाने प्रत्येक विभागात वीस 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 स्त्री वीस पुरुष मजुरांना कायमस्वरूपी काम द्यावा. त्याच्यानंतर जुनी जे दोन हजार चौदा पासून शासकीय नियमा नियमानुसार वेतनवाढ करण्याची होती आणि जे लोक नोकरीवर लावण्या लावायचे होते ते लावायचे, अशी आमची पाच सात प्रकारची जी मागणी आहे ते मागणी पूर्ण केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आम्हाला आता आश्वासन नको, आम्हाला रिझल्ट पाहिजे, फक्त रिझल्टसाठी बसलेलो आणि आमरण उपोषणसाठी अन्नत्याग उपोषण केलेलं आहे आम्ही आणि सर्व पाच सातशे लोकांनी आमरण उपोषणवर बसलेले आहे, अन्नत्याग केलेला आहे. हे खरोखर मोठी गोष्ट आहे. मुख्यमंत्री साहेबाला निवेदन आहे, प्रधानमंत्री साहेबाला निवेदन आहे की याच्यावर तोडगा काढा, हे महत्वाची गोष्ट आहे. आम्ही इथे आमचा हक्क न्याय भेटल्याशिवाय उठणार नाही.